नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा. अवकालेली तीस हजार सातशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी जात आहे लाल कांदा. अवकालेली आठशे बासष्ट क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा. अवकालेली सहा हजार सहा सहा हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार एकशे सोळा रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.